घोषणा झाली, त्याच्यावर आपण काय सांगाल, कशा प्रकारचं बजेट होतं?
हे बजेट आत्ता केंद्र सरकारने, नरेंद्र मोदीच्या सरकारने आज जो जाहीर केलेला आहे तो धूळफेकीचा आहे. देशातल्या साडेचार कोटी लोकांना आम्ही टॅक्समुक्त करतो आहे असा आव त्यांनी आणला. शेतकऱ्यांच्या वाट्याला काहीच नाही. शेतकऱ्यांचं कर्ज घेण्याची मर्यादा वाढवली, पण शेतकऱ्यांच्या कर्ज घेण्याची मर्यादा वाढवत असताना या देशातल्या पंचावन्न टक्के शेतकऱ्यावर मिनिमम एक लाखाचं कर्ज या देशामध्ये आहे. शेतकरी पहिलेच कर्जामध्ये डुबलेला आहे आणि कर्जात डुबत असताना पुन्हा कर्ज वाढवायचे आणि त्याच्या शेतीच्या मालाचा भाव कमी करायचा. एम एस पीच्या बद्दल सरकार काही बोलली नाही, शेतकऱ्यांच्या बद्दलचं धोरण सरकारने स्पष्ट केलं नाही. ज्या मनरेगाच्या बाबत आम्ही हातावर कमवणाऱ्या खाणाऱ्या लोकांना आम्ही रोजगार देत होतो, शंभर दिवस काम देत होतो, त्याच्यातले चाळीस टक्के कटौती त्यांनी केली. तर मनरेगा जवळपास बंद करायचं सरकारने धोरण केलं. म्हणजे जे हातावर कमवणारे खाणारे लोक आहेत त्यांच्यासाठी काही नाही. नोकऱ्या कशा निर्माण केल्या जातील त्याच्यावरची काही भूमिका नाही. खाजगीकरणाच्या बाबत तुम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं सोडलं, पण तुम्ही सोळा लाख कोटीचं कर्ज मुठभर उद्योगपत्याचं माफ केलं या बजेटमध्ये. हे सांगायचं तात्पर्य असं की तुम्ही मुठभर लोकांसाठी काम करता, मग शेतकऱ्यांचं कर्ज का माफ नाही केलं? नरेंद्र मोदींनी चौदामध्ये सांगितलं होतं की पहिली सही माझी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर राहील, पण ते म्हणले की आमचा जुमला होता. पण तुम्ही काय मुठभर लोकांसाठी देशाची सत्ता चालवता आणि हा शेतकरी अन्नदाता गरीब माणूस त्याचा काहीच किंमत नाही. आणि म्हणून हा जो आजचा अर्थसंकल्प नरेंद्र मोदीच्या सरकारने आज जाहीर केलेला आहे, महागाईचा कुठलाही पॅरामीटर नाही, महागाई तर रोज वाढवणार आहे. जी एस टी हा आज बजेटचा भाग नाही, जी एस टीचा कायदा पारित करून त्यांनी दर महिन्याला महागाई वाढवण्याचा एक प्लॅन केलेला आहे. त्याच्यामुळे एकीकडे साडेचार कोटी लोकांना टॅक्स मुक्त कर्मचाऱ्यांना आणि त्याचा फायदा होईल असं दाखवलं, पण जी एस टीच्या माध्यमातून जो महागाई वाढवण्याचं काम केलं जाईल आणि उलटं लुटल्याचं काम होईल आणि त्याच्यात सामान्य माणूस लुटला जाईल, याचं उत्तर या बजेटमध्ये सरकारने द्यावं ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
काँग्रेसचे माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे यांनी काँग्रेसवर गंभीर आरोप केले आहेत. काँग्रेस भवनमध्ये दोन नाना आहेत, त्यापैकी एकाने मला चार कोटींची मागणी केली असं त्यांनी म्हटलंय.
बघा, मला त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही आहे. काय असेल ते त्यांनी स्पष्ट सांगावं आणि हा काही प्रतिक्रियाचा भाग नाही.
एकनाथ शिंदे साहेबांनी मला आठ तारखेची वेळ दिली आहे, त्यावेळी चार न माजी नगरसेवक आणि युवक काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा शिवसेनेत प्रवेश होणार आहे असं ती सांगितलं त्यांनी.
ज्या ज्याची चर्चाच आम्हाला करायची नाही त्याची चर्चा तुम्ही विचारण्याचं काही कारण नाही आहे. पण मला असं वाटतं की माध्यमांनी आज शेतकऱ्यांच्या पिका जे समर्थन मूल्याच्या भावाने सरकारने धान्य घेतलं तर धान उत्पादक शेतकऱ्यांचे दोन दोन महिन्यापासून पैसे दिले नाही. तूर उत्पादकांची हालत खराब आहे, सोयाबीन शेतकऱ्यांची परिस्थिती खराब आहे, कापूस उत्पादकाची परिस्थिती खराब आहे, कांदा उत्पादकाची परिस्थिती खराब आहे. हे प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचे आहे. हे येणारे जाणारं हा सगळा विषय चालूच राहतं. काँग्रेसचा मूळ मुद्दा जो आहे तो आजही आज केंद्राचं जे बजेट झालं त्या बजेटमध्ये शेतकरीला शेतकऱ्यांना शून्य जागा त्या ठिकाणी दिलेली आहे. अन्नदात्यावर सातत्यानं अन्याय करणारच सरकार केंद्रात असेल की राज्यात आहे, हे प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचे आहे. त्यामुळे या कुठल्याही लोकांच्या बद्दलची फार प्रतिक्रिया द्यावी मला असं वाटत नाही.
एकनाथ शिंदे साहेबांनी मला आठ तारखेची वेळ दिली आहे, त्यावेळी चार न माजी नगरसेवक आणि युवक काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा शिवसेनेत प्रवेश होणार आहे, असं ती सांगितलं त्यांनी.
ज्या ज्याची चर्चाच आम्हाला करायची नाही त्याची चर्चा तुम्ही विचारण्याचं काही कारण नाही आहे. पण मला असं वाटतं की माध्यमांनी आज शेतकऱ्यांच्या पिका जे समर्थन मूल्याच्या भावाने सरकारने धान्य घेतलं तर धान उत्पादक शेतकऱ्यांचे दोन दोन महिन्यापासून पैसे दिले नाही. तूर उत्पादकांची हालत खराब आहे, सोयाबीन शेतकऱ्यांची परिस्थिती खराब आहे, कापूस उत्पादकाची परिस्थिती खराब आहे, कांदा उत्पादकाची परिस्थिती खराब आहे. हे प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचे आहे. हे येणारे जाणारं हा सगळा विषय चालूच राहतं. काँग्रेसचा मूळ मुद्दा जो आहे तो आजही आज केंद्राचं जे बजेट झालं त्या बजेटमध्ये शेतकरीला शेतकऱ्यांना शून्य जागा त्या ठिकाणी दिलेली आहे. अन्नदात्यावर सातत्यानं अन्याय करणारच सरकार केंद्रात असेल की राज्यात आहे, हे प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचे आहे. त्यामुळे या कुठल्याही लोकांच्या बद्दलची फार प्रतिक्रिया द्यावी मला असं वाटत नाही.
बरं, संतोष देशमुखाच्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी उचलण्यास भगवान गट तयार आहे. देशमुखांच्या मुलांच्या शिक्षणाचाही खर्च उचलण्यास तयारी असल्याची प्रतिक्रिया नामदेव शास्त्री यांनी दिली आहे.
देख बघा, महाराष्ट्रातलं सरकार आणि आपण पाहिलं असेल की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुखचे प्रकरण असेल किंवा परभणीचं प्रकरण असेल, पोलीस कोम्बिंग ऑपरेशनमध्ये एका मागासवर्गीय ग्रॅज लॉ करणाऱ्या विद्यार्थ्या विद्यार्थ्याला ज्या पद्धतीनं मारलं पोलिसांच्या हाताने आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जे उत्तर विधानसभेत दिलं ते धांदत खोटं होतं, ते एका निष्णांत वकिलासारखं उत्तर होतं, मुख्यमंत्री म्हणून नाही. त्यामुळे राज्य सरकारने पहिल्या पहिले तर राज्य सरकारची भूमिका जाते की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जवळपास पासष्ट टक्के जे मंत्री आहेत ते गुन्हेगार प्रवृत्तीचे आहेत, त्यांच्या ॲफिडेविटमध्ये आलेलं आहे. कोणावर खुनाचे आरोप आहे, कोणावर रेपचे आरोप आहेत, कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. आणि म्हणून या सगळ्या विषयावर मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे. ज्या कोणत्या धार्मिक संस्था असतील ते काही घेत असतील तर त्या त्यांना शुभेच्छाच आहे, जबाबदारी घ्यायचं जात असतील तर त्यांना शुभेच्छाच आहे. पण मूळ प्रश्न असा आहे की सरकार हे काय करताय, या संस्थांनी जबाबदारी घ्यायची आणि सरकार काय करताय, गुन्हेगाराला लपवत आहे. अजून मारेकरी सापडले नाही, मारेकरी जमिनीत गडले आहेत की आकाशात पोहोचलेले आहेत ते कळायला कारण नाही. मग या सगळ्या विषयावर सरकारचं हे फेल्युअर या ठिकाणी पुढे येतं. आणि म्हणून भगवानगडाचे नामदेव शास्त्रीजी त्यांच्या कुटुंबाचं पूर्ण संरक्षण आणि त्यांचं पालनपोषण करायची जबाबदारी असेल तर त्यांना शुभेच्छाच आहे, पण सरकार काय करत आहे?
उद्धव ठाकरे आणि एक एकनाथ शिंदे एकत्र आणण्याचा प्रयत्न असल्याचं मोठं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं
बघा, तुम्हाला सांगतो की कोण येतं कोण जातं कोण एकत्रित येतं त्याला त्याच्यापेक्षा सरकार जे आलेलं आहे, आता दोन महिने झालेले आहे या सरकारला, या सरकारचं फेल्युअर रोज रोज समोर येत आहे. कायदा सुव्यवस्था राहिलं नाही महाराष्ट्रामध्ये, शेतकऱ्यांचे बेहाल झाले, बेरोजगारांचे बेहाल झालेत, महागाई रोज सरकार वाढवत आहे, लाडक्या बहिणीचे बेहाल केलेत. आपल्या राज्याच्या लाडक्या बहिणीला न देता बाहेर देशातल्या बांगलादेशातल्या लाडक्या बहिणीला बाहेर राज्यातल्या बहिणींना त्यांनी लाडक्या बहिणीच्या योजनेचा फायदा दिलेला आहे. हे सरकारचेच आकडे बाहेर येतात आहे. आखरी हे प्रश्न महत्त्वाचे आहे, कोण येतं कोण जातं, कोणाशी स आता सलगता चाललेली आहे, हे प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचे नाहीत. जनतेचे प्रश्न काँग्रेससाठी महत्त्वाचे आहेत.
आहे. आघात सहन करायचे, नामदेव शास्त्री यांचा सवाल आहे.
बघा, मला त्या प्रतिक्रिया द्यायचीच नाही त्या विषयावर. सरकारने जे काही असेल आणि योगायोगानं राज्याचे मुख्यमंत्र्यांकडे गृह खातं आहे, हे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टीची भूमिका स्पष्ट केली पाहिजे. मी मगाशी सांगितलं की ती धार्मिक संस्था आहे, सामाजिक संस्था आहे नामदेव शास्त्री साहेबांची भगवानगडची, त्यांनी काय बाजू मांडायची कोणाची मांडायची, पण सरकार काय करत आहे, सरकार काय या सगळ्या प्रकरणावर चूप आहे, हे सगळे प्रश्न या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे आम्ही सरकारने भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आम्हाला कोणाची बाजू घ्यायची नाही, कोणाचा विरोध करायचा हा प्रश्नच नाही.
संतांनी एखाद्याला आशीर्वाद देणं म्हणजे गुन्हा आहे का? अंजली दमानिया यांनी त्यांची बाजू न्यायालयाकडे मांडावी असं नामदेव शास्त्री बोलले.
संतांचं कामच आहे आशीर्वाद द्यायचं. त्यामुळे आता अंजनी दमानी यांना काय वाटतं काय नाही तर मला त्याच्यावरची काय प्रतिक्रिया द्यायचं कारण नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.